नमस्कार, मी अक्षता, आपण पाहत आहात V M news Marathi. Wai शहरात फिरत असणाऱ्या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा ही कुत्री पकडून नगरपालिकेमध्ये सोडणार असल्याचा इशारा वाई काँग्रेस कमिटीच्या वतीने देण्यात आलेला आहे. पाहुयात ही बातमी. शहरामध्ये मोकाट फिरणाऱ्या श्वानांवर बंदोबस्त करून नागरिकांना सुरक्षित करावे, अन्यथा या श्वानांना पकडून नगरपालिकेमध्ये सोडणार असल्याचे निवेदन वाई शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की वाई शहरात भटक्या श्वानांची प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. ही भटकी श्वानं लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्या मागे लागतात, कित्येकदा चावा घेतात, काही वेळेस गाड्यांच्या मागे लागतात, ज्यामुळे अपघात होऊ शकतो. असे अपघात झालेलेही आहेत. हे भटके श्वान नागरिकांच्या घराच्या दारात, बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये घाण करतात आणि त्यामुळे वेगवेगळे आजार होतात. सदर भटक्या श्वानांचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी ही नगरपालिका प्रशासनाची आहे. तरी भटक्या श्वानांचा त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा ही भटके श्वानं पकडून नगरपालिकेत सोडण्यात येईल असा इशारा काँग्रेस कमिटीच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस नेते जयदीप शिंदे यांच्या नेतृत्वात मुख्याधिकारी वाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांना हे निवेदन देण्यात आलेले आहे. यावेळी वाई तालुका काँग्रेसचे अध्यक्ष विलास पिसाळ, अभिनेते तेजपाल वाघ, सचिन काटे, अतुल सपकाळ, काशीनाथ पिसाळ, फैयाज बागवान, प्रकाश शिंदे, राजकुमार जगताप, नामदेव दौंड व इतर नागरिक उपस्थित होते.
आज वाई नगरपालिकेमध्ये आम्ही मुख्याधिकाऱ्यांना काँग्रेसच्या वतीनं निवेदन दिलं आहे. वाई शहर व परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचा प्रचंड प्रादुर्भाव आता आहे. त्यांचा प्रचंड त्रास लहान मुलांना, महिलांना, ज्येष्ठ लोकांना, सगळ्यांनाच वाईकरांना होतोय. ही जी कुत्री आहेत ती रस्त्याच्या आजूबाजूला पडलेली असतात. तिथून लहान मुलं सायकलवर, गाड्यांवर जर माणसं गेली तर त्यांच्या मागे ते धावतात. काही वेळेस या धावण्यामुळे अपघात देखील झालेला आहे. आज आम्ही आदरणीय मॅडमला आमचं निवेदन दिलं आहे की त्यांनी त्वरित या गोष्टीकडे लक्ष देऊन काहीतरी मार्ग काढावा. त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलं की लवकरच या संदर्भात मीटिंग घेऊन काहीतरी तोडगा काढण्यात येईल आणि जर तसं नाही झालं तर काँग्रेसच्या वतीनं आम्ही हेच जी भटकी कुत्री आहेत ती पकडून आम्हीच ती नगरपालिकेत सोडणार आहे असं आम्ही त्या निवेदनात म्हटलेलं आहे. तर त्वरित नगरपालिकेने याच्यावर काहीतरी ॲक्शन घ्यावी असं आम्हाला वाटतं. धन्यवाद.